नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अ, कांदा लागवड अ, विषयी एक थोडीशी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. आज तारीख आहे वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि एक असं सर्वसाधारण लक्षात आलेलं आहे की कांदा लागवड जी आहे ती कम्पॅरेटिव्हली लास्ट इयर जी आहे ती फक्त निम्म्यावरच झालेली आहे. उत्तर महाराष्ट्रातील जे क्षेत्र आहे ते घटले आहे, कारण त्याचं मेन आहे ते परतीच्या पावसासह रोप टंचाईचा उत्पादनांना जो फटका बसला आहे त्याचं कारण आहे. बऱ्याचशा न्यूजपेपरने पण ही जी बातमी आहे ती कव्हर केलेली आहे. सो जर तुम्हाला जर एक अ, मी वृत्तांत जर वाचून दाखवला तर अ, कांद्याचे आगार अशी आशिया खंडात ओळख असणाऱ्या नाशिक जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रात गेल्या वर्षाच्या तुलनेत कांदा लागवडीच्या क्षेत्रात त- यंदा कमालाची घट झाल्याचे दिसून आलेले आहे. हे जो अहवाल आहे कृ- कृषी खात्याकडून जो प- प- प्रसारित केला जातो त्याच्यात देखील हे सिद्ध झालेले आहे. आणि मेनली जो आहे इगतपुरी तालुक्यात केवळ रब्बी कांदाची अत्यल्प लागवड झाली आहे. दिंडोरी तालुक्यातून देखील रब्बी हंगामातील कांदा लागवडीचा ब्रेक लागला आहे. चालू वर्षी निफाड, सिन्नर, चांदवड, येवला, मालेगाव, सटाणा, नांदगाव, देवळा आणि कळवण या नऊ तालुक्यांवरच कांदा उत्पादनाची जी आहे ती मदार आहे. विभागात धुळे, साक्री आणि शिंदखेडा या धुळे जिल्ह्यातील तालुक्यांचा अपवाद वगळता उर्वरित जिल्ह्यातील तालुक्यात देखील कांदा लागवड होऊ शकलेली नाही आहे, असं ओव्हरऑल चित्र आहे. आणि अ, त- त- त्याचं मेन जे कारण आहे ते अवकाळी जो पाऊस झाला त्याच्यामुळे जे आहे ते कांद्याची रोपे जे आहे ती भुईसुपाट झाली होती, त्यामुळे हे चित्र दिसत आहे. आणि त्याचा जो आहे तो बहुतेक अ, पुढच्या वर्षी जो आहे तो का कांद्याचे भाव जे आहे ते आवाक्या भावावर जाण्याच्या दाट शक्यता निर्माण झालेली आहेत. धन्यवाद.